आज आहे शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी हा आदिशक्तीचा एक अवतार आहे आणि तिच्या जन्माची एक कथासुद्धा आहे. तर ती म्हणजे कशी, एकदा पृथ्वीवरती 100 वर्ष पाऊसच पडला नव्हता आणि त्यामुळे सर्वत्र दुष्काळ निर्माण झाला. पृथ्वीवरती खाण्यापिण्याच्या कोणत्याच वस्तू नव्हत्या आणि काही दाणा शिल्लक राहिला नाही. त्यामुळे सगळेजण ऋषीमुनी वगैरे त्रासून गेलेले होते आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, सर्वांनी मिळून आदिशक्तीचं आव्हान केलं, तिची स्तुती करायला सुरुवात केली, तिचा नावाचा जय जयकार केला आणि मग ती देवी अयोनिज स्वरूप घेऊन प्रकट झाली. तिला 100 डोळे होते आणि या 100 डोळ्यांनी तिने ते दुःख बघितले होते आणि या डोळ्यांमधून तिच्या अश्रुधारा वाहू लागल्या. बघा मग यानंतर काय झाले, अश्रुधारांमुळे पृथ्वीवरती पाणी उपलब्ध झाले आणि हे देवीचे विराट रूप शताक्षी नावांनी प्रसिद्ध झाले. या रूपामध्ये देखील देवीने आपल्या अंग प्रत्यंगामधून विविध औषधी वनस्पती, शाख म्हणजे भाज्या विविध प्रकारच्या उपलब्ध केल्या आणि संपूर्ण जीवांचं भरणपोषण त्यातून तिने केले, सगळ्यांचे प्राण वाचविले. म्हणूनच या देवीला शाकंभरी या नावाने ओळखल्या जाऊ लागले. विराट स्वरूप असलेली ही भाज्यांची देवी, हिला नमन असो. तर म्हणूनच आपण माता पार्वती स्वरूप अन्नपूर्णा देवीची अशा प्रकारे पूजाविधी करू शकतो. कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज आहे शाकंभरी पौर्णिमा आणि या पौर्णिमेनिमित्त आपल्याकडे तर देवीची मूर्ती नसेल तर आपण अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेलाच शाकंभरी स्वरूप देऊन आणि तिची अशी सुंदरशी पूजा करावी. घरामध्ये गोडाधोड्याचा नैवेद्य बनवावा. आपल्याकडे ज्या भाजीपाला असतील त्या उपलब्ध त्यातीलच भाजीपाला आपण पूजेमध्ये ठेवावा. आजचा हा दिवस शाकंभरी देवीचा मान सन्मान करण्याचा दिवस आहे. तिची विधीनुसार आपण पूजा करायची आहे. तर बघा, आपल्याला ज्या देवीने एवढं सर्व काही दिलेलं आहे तर तिची पूजाविधी तर नक्कीच झाली पाहिजे. म्हणून आजची ही पौर्णिमा तिथी खूप महत्त्वपूर्ण आहे. सर्व काही केल्याने काय होणार आहे, आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्यांची कमतरता भासणार नाही. आपलं घर नेहमी आनंदाने भरून राहील, धनधान्याने भरून राहील आणि आपल्या घरातील जी व्यक्ती आहे ती कमी प्रमाणामध्ये आजारी पडेल. तर आपल्याला जर आपल्या घरामध्ये ह्या सर्व काही गोष्टी पाहिजे असतील तर आपण नक्कीच अशा प्रकारे आपल्या घरामध्ये आज ही पूजा करायची आहे. शाकंभरी देवी ही खऱ्या अर्थाने माऊली देवी होती, म्हणूनच पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची उपासना केली जाते. पूजेमध्ये आपण सर्वच भाजीपाला ठेवायचे आहेत का, तर कांदा लसूण सोडून आपण बरेचशा भाजीपाला ह्या ठेवू शकतो. कारण ह्या दिवसांमध्ये भरपूर भाज्यांचं प्रमाण वाढलेलं असतं आणि अगदी आपल्याला छान छान भाजीपाला हा उपलब्ध होतो.
आणि म्हणूनच आपण जो काही आपल्या घरामध्ये भाजीपाला आणलेला असेल तो पूजेमध्ये ठेवून त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे. तर अन्नधान्याची कमतरता न भासण्यासाठी आपण अशा प्रकारे तांदूळ, गहू, तुम्हाला डाळी, साळी किंवा सुकामेवा तुमच्याकडे जे काही असेल त्यांचीसुद्धा पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आपण आजच्या दिवसाला खूप महत्त्वपूर्ण मानून आपल्या घरामध्ये सर्वच म्हणजे गोष्टींची वाढ होण्यासाठी किंवा भरभराट होण्यासाठी आपल्याला ही पूजा विधी करायची आहे. तर ही पूजा कुठे करायची बरं? तर तुम्ही देवघरामध्ये करू शकता किंवा आपल्या किचन ओट्यावर करू शकता. अगदी किचन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस ओट्यावर अशी सुंदरशी पूजेची मांडणीही करायची आहे. तर बघा, आपले जे दिवसभराची कामं आटपून झाली का आपण आपल्या गॅस ओट्यावर अशा प्रकारे पूजाविधीची मांडणी करायची, कारण ही पूजा आपल्याला दिवसभर जरी ठेवता आली तरी खूप छान आहे. आणि बघा, असं केल्याने आपलं घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि सर्व गोष्टी आपल्याकडे म्हणजे येण्याचे मार्ग हे म्हणजे मोकळे होतात. तर बघा, अशा प्रकारे आजची पूजा करून तुम्हालासुद्धा खूप चांगले अनुभव नक्कीच येतील.